नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये. मित्रांनो, आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशीच paneer bhurji बनवणार आहोत. ही paneer bhurji फक्त 10 मिनिटात बनते आणि चवीला तर अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
यासाठी लागणार आहे 2 मध्यम आकाराचे कांदे. हे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे टमाटर, टमाटरसुद्धा बारीक कापून घ्यायचे आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा लाल मिरची पूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मीठ, 2 टेबलस्पून तेल, थोडी कोथिंबीर व 250 ग्रॅम paneer. हे paneer आपल्याला हाताने क्रश करून घ्यायचं आहे. paneer क्रश करून घेतल्याने भुर्जीला खूप छान टेक्स्चर येते. आता एका पॅनमध्ये तेल ॲड करूयात. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा ॲड करूयात आणि गॅसची फ्लेम मीडियम करून 10 मिनिटे कांदा भाजून घेऊयात. आता 10 मिनिटे झालेले आहेत. कांद्याचा कलर पण लाईट ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टमाटर, हिरवी मिरची, मीठ व थोडी कोथिंबीर ॲड करून जवळपास 5 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. टमाटरसुद्धा 5 मिनिटे परतवून झालेला आहे. आता यामध्ये लाल मिरची पूड, गरम मसाला, धने पावडर व हळद ॲड करून मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनिटे हे मिश्रण छान परतवून घेऊयात. यामध्ये आता क्रश केलेलं paneer ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात.
paneer मसाल्यामध्ये ॲड केल्यावर फक्त 2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ paneer परतलं तर paneer कडक होते. paneer मसाल्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता, परफेक्ट हॉटेलमध्ये बनते तशीच एकदम चविष्ट paneer bhurji बनवून तयार आहे.
तर मग तुम्ही पण ही paneer bhurji नक्की बनवा. ही भुर्जी बनवताना फक्त एकाच गोष्टीची काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे जेव्हा paneer मसाल्यामध्ये ॲड करतो तेव्हा फक्त 2 मिनिटच परतवून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ परतलं तर paneer कडक होते, म्हणून paneer मसाल्यामध्ये फक्त 1 ते 2च मिनिट परतवायचं, म्हणजे आपली paneer bhurji छान मऊ लुसलुशीत होईल. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.